हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेनिमित्त मला इथं पूजा करायची होती. सकाळची माझी सगळी कामं झाले, टिफिन वगैरे यांचं झालं आहे, फरशी वगैरे पुसले, वीला स्कूलमध्ये वगैरे पण सोडून आले, त्यामुळे सगळी बाकीची कामं झालेत. फक्त आता कपडे धुवायचे राहिले होते. तर त्याच्या आधी म्हटलं देवपूजा करून घ्यायची, कारण आता परी पण झोपलेली होती, तर ती झोपली की थोडीशी छान देवपूजा होते, म्हणून मग पटकन आधी आता देवपूजा करून घेते. आणि आज पौर्णिमा पण आहे, मंगळवार पण आहे, तर त्यामुळं इथं देवी आईचा आधी मळवट भरला हळदीने आणि नंतर त्याच्यावरती कुंकू लावलं आणि छानशी अशी आज पूजेची तयारी पण करायची होती आणि देवी आईला पण छान तयार करायचं होतं. तर मग कुंकू वगैरे पण खूप छान लागलं आणि पूजा पण खूप छान झाली. तर खूप दिवसांनी गजरा वगैरे पण भेटलेला, तर त्यामुळं पूजा पण छान झाली. तर मला तर खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला कशी वाटली पूजा नक्की सांगा.
पूजेनंतर मग इकडं बाहेर येऊन उंबरटाले पण करायचं होतं, तर त्यामुळं मग आणि शक्यतो मंगळवारी शुक्रवारीच करते मी आणि आज तर पौर्णिमा पण होती, त्यामुळं मग म्हटलं करायचं. आधीच लेपन वगैरे तयार करून ठेवलं होतं आणि आज आरती पण लावली होती, त्यामुळे आधी ओवाळून वगैरे घेतलं. व शक्यतो आरती दुपारची मी नाही लावत, पण आज मंगळवार होता आणि पौर्णिमा आहे म्हणून म्हटलं ही विशेष पौर्णिमा नाही आहे, सगळ्यांना मा माहीत असेल माघ महिन्यातली पौर्णिमा, याला नव्याची पौर्णिमा पण म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणी काही काही वे वेगवेगळे शब्द, तर त्यामुळं थोडीशी अशी मोठी पौर्णिमा असते वर्षातून एक वेळ ही, आणि यावेळी असं स्पेशल नैवेद्य वगैरे पण करतात. तर ते थोडंसं तुम्हाला असं व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंच असेल. तर आता तीच सगळी तयारी करायची होती. तर इथं आधी रांगोळी वगैरे काढून घेतली, त्यानंतर कपडे वगैरे आवरून घेतले आणि मग सगळं रे रे डेलीचंच रुटीन जे होतं, वीला स्कूलमधून घेऊन आली दुपारी वगैरे सगळं, आणि त्या झोपल्यानंतर मग आता तिथून पुढं बाकीची तयारी चालू केली. तर मी पण पहिल्यांदाच सगळं नैवेद्य वगैरे बनवत होती आणि त्यामुळे मला जास्त काही माहीत नव्हतं. मग आईला फोन करून प्रत्येक वेळी विचारावं लागत होतं, कधी थोडं विसरत होतं, त्यामुळं करायचं कसं ते तर माहीत होतं, पण काय काय लागतं काय नाही तर थोडं विसरलो विसरलं होतं. त्यामुळे आधी दोन चार वेळी फोन करून विचारलं, मग थोडंसं लक्षात राहिलं माझ्या आणि त्यानंतर मग आजचा पूर्ण नैवेद्य जो होता तो मी बनवला. बरोबर तीन सव्वा तीन वाजले असतील, तीन साडेतीन. तर या दरम्यान मग मी इथं स्वयंपाकाला चालू केलं. सगळ्यात पहिल्यांदा इथं हळदी कुंकू लावून घेतलं शेगडीला. तसं तर मग सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण स शेगडी जी होती तर ती साफ करून ठेवली होती, पण म्हटलं आता पूजा करूनच सुरुवात करू. आणि सगळ्यात पहिलं इथं आता कुकरला थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं, कारण आता डाळ शिजायला टाकणार आहे. आणि डाळ काय झालं मी मोजलीच नाही, तर भरपूर डाळ शिजली, तर मग त्यामुळे ती वरणासाठी ठेवली डाळ, म्हणजे तिखट आमटी आणि आणि आमटीसाठी. पण मोजून घ्यायला पाहिजे होती, कारण थोडीशीच राहिली होती, मला वाटलं कमी असेल, आणि जेवढी होती तेवढी मी सगळीच डाळ शिजायला टाकली. इथं डाळ शिजते तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची म्हटलं तर इथं वेलची जी होती तर ते काल मी पूर्ण सोलून ठेवली होती आणि याच्यात बराचसाच वेळ गेला, पण आता ही पूड पूर्ण वेलचीचीच झाली. नाहीतर मग थोडीशी साखर टाकते ह्याच्यात आणि मग वेलची पूड बनवून ठेवते. पण यावेळी पूर्ण एक पॅकेट होतं दोनशे ग्रॅमचं वेलचीचं, तर ते सगळं सोलून घेतलं होतं. आणि आता ही छोटी एक ग्लासची जी बॉटल आहे तर ती पूर्ण भरली आणि आता ही भरून ठेवली. काल जेव्हा पूर्ण ती वेलची सोलत होते तर तेव्हा खूप त्रास झाला, बोटं नखं वगैरे दुखत होते. पण आज जेव्हा हे सगळं बारीक वगैरे केलं आणि ही बॉटल भरली तर तेव्हा खूप छान फिलिंग येत होती. कारण स्वयंपाकात बघा जर गोड पदार्थ बनवला ना तर त्याच्यात वेलची पूड टाकली की तो अजून छान पदार्थ चव येते, त्याला सुगंध येतो. त्यामुळे शक्यतो वेलची पूड मी जास्त वापरते कधी काय असं बनवलं रेग्युलर वगैरे तरी, जरी शिरा वगैरे तर. त्यामुळं असले की कसं टेन्शन नसतं. मग हे लागणारे इन्स्टंट जे आहे तर ते मी शक्यतो तयार करून ठेवते. त्यामुळं मग वास पण खूप छान होता, कारण फक्त वेलची होती त्यामुळं. तर आता इथं वरणासाठी म्हणजे आमटीसाठी फोडणीची तयारी चालू होती. तर मसाला घेतला, तर हे मसाल्यामध्ये जिरं, तीळ आणि थोडेसे लसूण सोलून ठेवला होता आधीच, तर तो टाकला आहे. याच्यात थोडंसं खोबरं कट करून टाकलं आणि आता कोथिंबीर टाकते. तर काही ठिकाणी बरं का कांदे किंवा टोमॅटो वगैरे पण टाकतात. कांदा काही ठिकाणी टाकतात, कांदा काही नाही ठिकाणी. कारण मी माझ्या नंदेच्या इकडं बघितलं होतं तर त्यांच्या जाऊबाईंनी टोमॅटो वगैरे पण टाकलं होतं. पण आमच्या इकडं पुरणपोळीची आमटी म्हणजे येळवणीची आमटी म्हणतात त्याला, तर त्याच्यात तर शक्यतो टोमॅटो वगैरे कधी कोणी टाकत नाही, मी तर बघितलं नव्हतं आजपर्यंत. थोडीशी टेस्ट पण वेगळी लागते ती त्या आमटीची. तर मला तर आम्हाला तर नेहमी हीच खातोय, तर त्यामुळे हीच टेस्ट जी आमटीची आहे तर ती पसंत आहे. तर आता डाळ शिजत आली आणि आता डाळ शिजली तर आता पुरण जे आहे तर ते पुढची प्रोसेस करायची त्याची. त्यामुळे इथं आधी गूळ कट करून घेते. आधी डाळीतलं थोडंसं पाणी आटवलं, पाणी काही जास्त राहिलंच नव्हतं, त्यामुळे इथं आमटीसाठी डोळी डाळच एक्स्ट्रा जी जास्त झाली होती ते ती काढून ठेवली. आणि आता बाकीचं पुरण बनवायला चालू केलं. तर याच्यात गूळ टाकला. गूळ टाकायच्या आधी व्हिडिओ चालू करायचा म्हणजे म्हणजे विसरलेच मी, नंतर आठवणीत आलं, मग थोडंसं एकदम लास्टला दाखवलं. तर जेवढा गूळ कट केला होता तेवढा टाकला पूर्ण. आणि आता याच्यामध्ये एक पाच ते सात मिनटं जवळजवळ तसंच एकदम बारीक गॅस ठेवला होता, कारण गॅस जर मोठा केला तर ते डाळ करपते त्यामुळं. आणि एकदम बारीक गॅसवरती एक दोन चार मिनटं तर व्यवस्थित शिजू दिले. नंतर ब बघितलं तर अजून वाटत होतं पाणी, मग परत अजून दोन तीन मिनटं शिजू दिले आणि मग शेवटला एकदम ह्याच्यात वेलची पूड जी होती तर ती टाकली.
डाळ वगैरे शिजून झाली, पुरण पण आता थंड व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत इकडं बाकीची तयारी करून घेते. तर आता पूर्ण साडेपाचपर्यंत वाजत आले होते. आता हे सगळे जे कपडे वगैरे होते, बिछाने वगैरे टाकलेले उन्हाला, तर ते आधी घड्या घालून आतमध्ये नेऊन ठेवले आणि नंतर कपडे काढायला सुरुवात केली. कपडे जे होते तर थोडंसं कधी कधी मी बाहेरच म्हणजे थोडंफार घडे घालते आणि काय जे अडकवायचे, हँग करायचे तर ते इथूनच घेऊन जाते. मग इथूनच वेगवेगळं केलं की पटकन कपडे पण ज्या त्या जागेवर जातात. आणि काही म्हणजे वेगवेगळं डेली यूजचे वेगळ्या ह्याच्या कपाटात आहेत, काही परीचे जे म्हणजे शॉर्ट्स वगैरे आहेत, चड्ड्या वगैरे, तर ते एका पिशवीतच घालून ठेवते, कारण परीसारखी परीला लागतात, त्यामुळं मग असं वेगवेगळे सेक्शन आहेत तर तिथं लागलीच ठेवून दिले पूर्ण कपडे वगैरे. आणि त्यानंतर असं लगेच पटकन झाडू मारून घेतला. त्यानंतर मग माझ्यासाठी चहा पण ठेवला होता आता, आणि पुरण वगैरे करून भात लावला आणि त्यानंतर चहा पण घेतला माझा. तर आता पुरण थंड झालं आहे तोपर्यंत लगेच वाटून घेते. आणि पुरण शक्यतो थोडंसं डाळ जेव्हा आपण शिजवतो तर तेव्हा जास्त शिजवायची, म्हणजे जेवढं डाळ चांगली शिजलेली असेल तर तेवढं पुरण वाटायला पण त्रास होत नाही. आणि आता मी जेव्हा वाटायला पुरण चालू केलं तर तेव्हा पूर्ण थंड झालं नव्हतं, थोडंसं गरमच होतं. पूर्ण थंड झालं की पण काय होतं, गूळ घातलेला असतो आणि थंड झाला की गूळ थोडासा असा घट्ट व्हायला चालू होतं, त्यामुळे पुरण पण नंतर एकदम घट्ट होतं. त्यामुळे शक्यतो थोडंसं गरम असतानाच वाटायला चालू करायचं. तर आता इथं मी या पातेल्यामध्ये जेवढं हळूहळू पुरण जे होतं तर ते काढून घेतलं आणि जास्त पुरण होतं त्यामुळं मग थोडंसं शिजलेलं पण होतं, त्यामुळे पटकन खाली जात नव्हतं, त्यामुळे आधी एक दोन वेळ काढून ठेवावं लागलं आणि सगळे पुरण वाटून घेतलं मग. त्यानंतर मग इथं घुगऱ्यांसाठी इथं मी सात धान्य भिजवले होते, गहू, ज्वारी, नंतर शेंगदाणे, वाटाणा होता ह्याच्यामध्ये, मटकी, मूग होते आणि थोडीशी मसूर घातला होता, अख्खा मसूर. तर ह्याच्यात जे पण आपण धा धान्य टाकतो तर ते पूर्ण लागतात, असं अखंड, म्हणजे डाळ वगैरे चालत नाही. तर हे सात प्रकारचे धान्य होते. आता याला चांगलं शिजवून सात ते आठ शि शिट्ट्या देऊन शिजवून घेतलं आणि आता ह्याच्यानंतर मीठ टाकायचं, कारण शिजायला पण पाणी जास्त लागतं, त्यामुळे मग मीठ त्याच्यातच जाईल म्हणून मग थोडंसं आता गरम आहे तोपर्यंतच पूर्ण मीठ सगळ्या ह्या घुगऱ्यांना लावून घेतलं. आणि आता लगेच भात पण धुवून ठेवला. त्यानंतर मग थोडासा चहा वगैरे घेतला आणि विहीचे पप्पा पण आले होते तोपर्यंत, त्यामुळे त्यांचा चहा वगैरे झाला. तर पूर्ण व्हिडिओ नाही बनवला कारण ऑलरेडी खूप व्हिडिओ मोठा झाला आहे, त्यामुळं जे नैवेद्य वगैरे बनवलेला मी तर त्याचाच व्हिडिओ फक्त बनवला. त्यानंतर आता संध्याकाळ झालेली, सात वाजत आलेले, त्यामुळे आधी दिवा लावून घेतला. घरी त्या घरच्या देवाऱ्यामध्ये पण दिवा लावला आतमध्ये आणि बाहेर पण दिवा लावून घेतला. तर आता येळवणीच्या आमटीला जी होती तर ती फोडणी द्यायची होती. तर आमच्या इकडं म्हणजे कोल्हापूर सांगली साईडला बघा इकडं असं दोन्ही आमटी असते, एक तर तिखट पण असते आणि अशी आळणी पण असते. तर हे आळणी आमटी काही जणांना प्रकारच माहीत नव्हता म्हणून मी हे सांगते. तर जो मसाला तिखट आमटीसाठी वापरते तर तो सेमच वापरायचा ह्याच्यामध्ये, फक्त ह्याच्यामध्ये हळद टाकून ही आमटी जी आहे तर ती तयार होते. आणि ही आमटी माझ्या मुलींना पण खूप आवडते. आणि आज नैवेद्यामध्ये बाकी तर काय लागणार नाही, पण म्हणून मग फक्त ही आमटी एकच बनवली आत्ता आळणी, आणि तिखटवाली आता उद्या बनवेन. डाळ जी आहे तर ती थोडीशी शिल्लक ठेवली मी ह्याच्यासाठी. तर भाताबरोबर लहान आणि मुलांना ही वरणासारखी जशी आमटी खूप हेल्दी आहे. कधी तर असं चॉईस म्हणून आपण म्हणजे नेहमी वरण मुगाच्या डाळीचंच बनवतो, तर ही डाळ हरभऱ्याच्या डाळीचं वरण पण म्हणू शकतो याला. तर ही टेस्टी पण खूप लागतं, तर कधी ट्राय करा अशा आमटी. तर आता इथं आमटी फोडणीला दिली आणि आता लगेच बाकीचं चालू करते. पीठ मळून ठेवलेलं आधीच, मगाशी जेव्हा सुरुवातीला डाळ शिजत घातली तेव्हाच लगेच पीठ मळून ठेवलं होतं पुरणपोळीसाठी. आणि त्याच्यानंतर जे दुसरं बाकीचं बनवायचं होतं तर त्याच्यासाठी मी आता पीठ मळलं आहे. आणि हे पीठ मिळून मळून झाल्यानंतर जास्त वेळ काय ठेवलं नाही, लगेच आता हे बनवायला चालू करते. तर आता इथं मोदक पात्र घेतले, त्याला तेल लावून घेतलं आणि आता सगळ्यात पहिले इथं दिवे बनवून घेते.
तर परडीला वगैरे पण नैवेद्य बघ बनवतात बघा, तर जर कोणाला माहीत असेल तर असं सेमच असतं, थोडंफार काहीतरी चेंज असतं. जे पाण्याच्या ठिकाणी नदीवर विहिरीवर सोडतात परडी, तर ते पण असंच असतं बऱ्यापैकी. तर हे लहानपणापासून माहिती आहे मला हे कसं बनवायचं वगैरे, पण काय काय बनवायचं म्हणजे आता मी पहिल्यांदा एकटीच करते, त्यामुळं एवढं काय असं आठवणीत नव्हतं. त्यामुळं आईला दोन चार वेळ फोन केला सकाळपासून आणि तिला विचारून विचारूनच करते मी, कारण लग्नानंतर मी काही बनवलंच नव्हतं, हे पहिल्यांदाच बनवते आणि कधी माझ्या आठवणीत पण नव्हतं. पण यावेळी थोडेसे असे इन्सिडेंट होत गेले की मग असं बनवण्याचा योग आला. तर आता इथून पुढं नेहमी बनवेन मी माघ महिन्यातील पौर्णिमेला नैवेद्य. तर सगळ्यात पहिलं आता असे दिवे बनवून घेतले हे नऊ. आणि त्यानंतर एक खूप मोठी गंमत झाली. आईने मला सांगितलं होतं आवळे पण बनवायचे. आवळे म्हणजे याच्या कणकीचेच असे एकदम छोटे छोटे नऊ असे गोळे बनवायचे होते. तर हे मला माहीतच नव्हते. मला वाटलं जो रिअल वाडला खातो आपण तो आवळा बनवायचा म्हणजे लागतो पूजेला, म्हणून मी मिस्टरांना तो आणायला सांगितलं. तर अशी फजितीच झाली माझी. त्यानंतर मग आईने सांगितलं तर ह्याला आवळा बोलतात म्हणून. मी असे आता यांना आवळे बनवून घेते. हे नंतर मग मुटके असे पूर्ण प्लेन असे बारीक बारीक असं ह्याला आता मुटकेच म्हणतात सगळीकडे मला वाटतं, ह्याला वेगळं काही नाही. पण शेंगूळ वगैरे पण करतात तर त्या पद्धतीचं असतात हे मुटके गव्हाच्या पिठाचेच. तर हे पण नऊ, ते आवळे पण नऊ आणि दिवे पण नऊ झाले. तर आता एवढंच लगेच उकडायला ठेवलं पहिलं बनवून. आणि त्यानंतर आता याचेच आपल्याला करंजा म्हणजेच कानवले आणि मोदक बनवायचे. तर नंतर त्याच्यासाठी नऊ नऊ पाऱ्या बनवून घेतल्या. आणि त्याच्या आधी सगळ्यात आधी सारण बनवायचं राहून गेलं होतं, ते शिजत ठेवलं तर शिजेपर्यंत आता हे सारण माझं बनवून होईल. तर सारण पण वेगळं असतं, याला शेंगदाणे भाजून घेतले ते आणि आता ह्याच्यात मुरमुरे टाकते. आणि मुरमुऱ्यानंतर ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचा जो लाडू असतो तर तो पण टाकायचा आहे. तर ह्याच्यामध्ये ते पण दोन लाडू जे होते तर ते मी फोडून असे टाकले. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं गूळ घालायचं, साखर नाही घालायची. थोडीशी वेलची पावडर पण घातली. आणि मेन म्हणजे ह्याच्यात थोडंसं खोबरं आणि खारीक पण घालायची होती, पण मी डिंकाचे लाडू बनवले त्यावेळी सगळं खारीक जे होते तर ते त्याच्यात टाकल्या होत्या, त्यामुळे खारीक शिल्लक नव्हती. म्हणून मग मी काय केलं, खोबरं आणि हे जे खारीक जे होतं तर त्यात एक्स्ट्रा तर नव्हतं, पण जो डिंकाचा लाडू होता तर तो अर्धा फोडून नंतर हे बारीक झाल्यानंतर त्याच्यात टाकलं. आधी आता हे मिक्सरला बारीक घे करून घेतलं, पूर्ण फिरून घेतलं आणि त्यानंतर मग अर्धा लाडू टाकला आणि पूर्ण मिक्स करून याचं सारण बनवून घेतलं. आणि लगेच आता करंजा आणि मोदक जे होते तर ते पण बनवून घेतले याचे.
करंजा वगैरे बनवून झाल्या आणि मोदक तर हे दोन वेळा शिजवावं लागलं, कारण एकत्र तर झालं नाही. त्यामुळे आधी थोडेसे मोदक आणि थोड्या करंजा शिजायला ठेवल्या उकडायला आणि त्यानंतर दुसऱ्या जे होते तर ते तयार करून ठेवलं आणि ते पहिले शिजल्यानंतर मग दुसरे टाकले. त्यानंतर प्लेन अशा जसं वाड्या वगैरे म्हणतात तर तशा आता इथं नऊ ज्या होत्या तर त्या बनवून घेतल्या आणि पूर्ण बनवायला मला खूप उशीर लागला, जवळजवळ साडेनऊ वगैरे वाजले. त्यानंतर मग पुरणपोळी लाटायला चालू केली आणि पुरणपोळ्या पण एकदम छोट्या छोट्या अशा नऊ बनवायच्या होत्या आणि मग त्या आधी छोट्या छोट्या नऊ बनवून घेतल्या, त्यानंतर मोठ्या बनवायला घेतल्या. आणि यावेळी दरवेळी जशा पुरणपोळ्या फुगतात तशा फुगल्या नाही, काय माहीत थोडंसं काही तर मला मिस्टेक वाटत होती. मला वाटतं पीठच थोडंसं घट्ट झालेलं, कारण जेव्हा तेलावरची पुरणपोळी बनवतो तर ते पीठ जे असतं तर ते एकदम पातळ लागतं, तर थोडंसं पीठ मला वाटत होतं घट्ट झालं आहे, मग त्यामुळे लाटताना एकदम थोडंसं असं प्रेस जोरात जरी झालं तर मग ते थोडंसं पुरण बाहेर येत होतं, कारण पुरण पण मी जास्त घालत होते त्यामुळं.
तर इथं आधी त्यांना ताट वाढून दिलं, कारण खूप उशीर झालेला, साडेनऊ वाजून गेलेले, त्यामुळे आधी त्यांना ताट वगैरे दिलं आणि हे पुरणपोळी सगळी बनवून मग माझा नैवेद्य भरायला घेतला. पूर्ण नैवेद्य हा एकाच ताटात भरायचा असतो, त्यामुळं मग इथं आधी सगळ्यात पहिले मोदक घेतले. त्यानंतर ह्या ज्या छोट्या होत्या त्या पुरणपोळ्या होत्या आणि ह्या ज्या नुसत्याच प्लेन चपातीसारख्या होत्या तर त्या नऊ होत्या. त्यानंतर आता इथे दिवे लावून घेतले, तर दिवे ओवाळायचे होते, त्यामुळे दिवे व्यवस्थित असे बसले पाहिजे, बाकीचं एकावर एक ठेवलं तरी चालतं. त्यामुळे आधी दिवे व्यवस्थित लाईनी मांडून घेतले. तर दिव्यांची साईज पण छोटी मोठी झाली, पाहू शकताय तुम्ही. तर आता होतं असं जास्त काही एवढं पर परफेक्ट म्हणजे प्रत्येक गोष्ट जमतेच असं नाही. त्यानंतर हे आवळे जे होते ते आणि हे नंतर मुटके. तर आता हे सगळे नऊ नऊ झाले आणि याच्यात अजून करंजा जे होते तर ते बसवायचे होते, तर त्यामुळे इथं मोदक थोडेसे साईडला ॲडजस्ट करून घेतले आणि ते करंजा जे कानवले आहेत हे सगळं उकडलेलं होतं, तर ते पण आता इथं हे करून घेतलं, बसवून घेतले पूर्ण. तर हे सगळे नऊ नऊ जे होते तर ते पूर्ण आपण जेव्हा आता हे मी जेव्हा ताट ओवाळणार आहे किंवा नैवेद्य दाखवायचं आहे, चंद्राला ओवाळतात आणि बाळकृष्ण पण घ्यायचा असतो, तर बाळकृष्णाची पण पूजा करायची असते, तर त्यासाठी. तर आता इथं भात पण ठेवला, भातावरती थोडीशी जी आमटी बनवली होती तर ती सोडली आणि त्याच्यावरती साईडला ह्या जी घुगऱ्या शिजवलेल्या होत्या तर ह्या घुगऱ्या पण टाकून घेतल्या. आता हे आधी नैवेद्याचं ताट जे होतं तर ते पूर्ण बनवून ठेवलं मी आणि त्यानंतर मग पाणी वगैरे आलेलं, भांडी वगैरे सगळे घासले, आवरलं पूर्ण. त्यानंतर साड साडी वगैरे चेंज केली, माझं आवरलं सगळं. आणि मग चंद्र जो होता तर तो आला होता, आमच्या गॅलरीतून दिसत नव्हता, त्यामुळं मी इथं शेजारी समोरच्या ताईंच्या इथं आले होते पूजेसाठी. तर बरोबर साडेदहा वाजता मी आले होते, साडेदहा नंतरच मला वाटतं पूजेला.
जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अजून केलं नसेल तर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.